अकलूज शहरात कचऱ्याची गंभीर समस्या उभारली आहे. नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात आल्यानं नगरपरिषदेच्या कार्यपद्धतीबाबत संताप व्यक्त होत आहे.
अकलूज नगर परिषदेच्या कचऱ्यामुळे शहरातील एका डांबरी रस्त्यालाच डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप प्राप्त झालंय. संपूर्ण रस्त्यावर शहरातील कचऱ्याचं अतिक्रमण झाल्यानं वाहन चालकांना कसरत करत जावं लागतं. त्यातच पावसाळी वातावरण, सुटलेली दुर्गंधी यामुळं स्थानिक रहिवाशी, रस्त्यावरून जाणारे नागरिक अस्वस्थ झाले असून नगरपालिका मात्र डोळ्यावर कातडं ओढून निर्धास्त असल्याचं जाणवतं. याबाबत अधिक माहिती अशी की अकलूज शहरातील संपूर्ण कचरा हा अकलाई मंदिरानजीक वैकुंठ स्मशानभूमीच्या बाजूला नीरा नदी पात्राजवळ रस्त्यावर टाकला जातो. त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील गावांना जोडणाऱ्या डांबरी रस्त्यावरून वाहनधारक जा ये करत असतात. त्याचप्रमाणे अकलूजसह राज्यभरातून पर्यटक अकलूजला आल्यानंतर ग्रामदैवत अकलाई देवी मंदिरात आवर्जून येतात. मात्र मंदिरात आल्यानंतर सदरचा कचरा डेपो लक्ष वेधून घेत असल्यानं विविध अंगांनी सजलेल्या अकलूज शहराला टीकेचं गालबोट लागत असतं.